नमस्ते मित्रांनो, आपण आज परशुराम कॉलनीमध्ये रेस्क्यू करण्यासाठी आलो आहोत. सकाळी 7 वाजलेले आहेत. बरोबर जे फट आहे, फटीच्या खाल्ल्या साईडनं इंडियन स्पेक्टल कोबरा जातीचा साप बसलेला आहे. तर आपण ह्याला इथून काढूया.
बरोबर, बोळ असेल पाणी आलं असतं का नाही बाहेर?
तो दिसला ना साप कुठं? तो. हो ओय, ओय.
आता.
दुसरा.
आता
दगड कशाला घेतला तू? मारायचं नाही त्याला.
हा तोंड दिसलं, तोंड दिसलं.
आवाज कसा आला बघा. आला बाहेर, आला आला.
होय, मग ह्याच्यापासून जास्त आलं ते वडील. दुसरं बी आहे तिकडे आणखीन एक पिवळी.
जाऊन नाही तर इथं जाऊन बसायचं. इथलं निघायचं, पुन्हा इथं जायचं अजून. ती बोरचं.
डवच.
गेला पुढे.
धरा हो, तुमचा व्हिडिओ राहू द्या, व्हिडिओ राहू द्या. धरा शेताला.
ये इकडं.
मागवडा. त्याच्यातून निघत नाही, त्याच्यातून निघत नाही. मागवडा सरळ.
भैया, वडता येत नाही, मनकी मोडते त्याची.
हा, मानके मरत नाही त्यानं बकरदा.
तुटतंय.
अहो मर आता त्याला वाच तुम्हाला.
तुम्ही शांत बसाव की साहेब.
ते लवकर मध्ये आता इकडे एखादं बसतं.
तुम्ही माझ्या पद्धतीने करू.
अहो, शांत बसावं तुम्ही.
एवढं पॅनिक होऊ नका, काहीच फायदा नाही तुमचा पॅनिक होऊन.
मग आपलं रागुली काढत फोन. आज आपलं रागुली काढायला फोन. आज आपलं रागुली काढायला.
धर.
तोंड बाहेर काढायला.
कळालं मला.
आला आला आला.
तोंड बाहेर काढायला.
आला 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 आला, तोंड काढलं.
वडा की जोरात गीते साहेब, वडा की जोरात.
थांब.
ते थोडं इकडेच घ्या शिपुटाला इकडे बाहेर.
उचला गीते साहेब. गीते साहेब, उचला.
2 मिनिट थांबा.
उचला.
2 मिनिट थांबा.
ते हे जरा जवळ श्रीनिवास, हे जवळ दे.
खडे
नाही नाही इकडे.
श्रीनिवास, ते हे जवळ दे त्याच्या.
काढा की दोन अलीकडे, खडे काढा की दोन. ते त्याला टीका वावरत आहे होय, त्याला इथं हे आवरण झाले, झाड वावरत नाही, टीका वावरत आहे.
टिकाव मग.
तुला काहीच होऊ देणार नाही. तुला वाटायलंय मग मी तुला दोष त्रास दिलोय.
रे.
खाली.
त्याला मार लागला एवढा राव.
लागले का रे?
खाल्ले भिडू, खाल्ले, खाल्लं होतं.
लागले त्याला.
जेवढं
लागले का त्याला?
पाणी घ्या ना जरा.
तिकडे काय पटायला
पाणी द्या.
चला, गीते साहेबांच्या करता पाहुणा निघून गेला.
तो इकडं.
पाणी घ्या. मित्रांनो, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा पण भेटायला आपल्याला इथं. एक 3.5-4 फुटाचा कोबरा आहे हा आणि याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हणतात आणि भारतीय नाग मराठीमध्ये बोलतात. पूर्णतः विषारी आहे जातीचा साप आहे हा आणि नाजा नाजाही म्हटलं जातं याला. मानवी आता मानवी वस्तीमध्ये कसं गरमीसाठी घुसत राहतात आणि हा जो आहे, जो गेटाच्या खाल्ल्या साईडनं जो अँगल असतं त्याच्यामध्ये अडकून बसला होता. कंप्लीट 1.5 तासाच्या मेहनतीनंतर त्याला सुखरूप इथून काढले आपल्या आपण काढले त्याला. जरा पाणी घ्या ना.
पाणी घ्या, पाणी.
त्यामुळे का मारायला कधी बघितलं साप मी?
हा, तेच.
असं टाकलं का?